नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 63मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभला डिस्चार्ज होतो, पण आज रिया हॉस्पिटलला न आल्यामुळे रिषभची सारखी चिडचिड होत होती. आत्ता पुढे सायंकाळी ऑफिसनंतर रिया रणदिवे बंगल्यावर येते. रिया बेटा, ये ये. मॉम, कशा आहात काकू? रिया, मी छान गं. मला वाटलं तू आज सकाळी येशील. मॉम, थोडं काम होतं म्हणून नाही जमलं यायला. रिया, बरं बस, ही घे कॉफी. थकली असशील ना? अनु सांगत होती हॉस्पिटलला पण तुझी दगदग झाली आहे. मॉम, thank you काकू, कॉफीची खरंच गरज होती. रिया हसत म्हणते, काकू अनु कुठे आहे? रिया, अगं तिची पण खूप दगदग झाली या 2-3 दिवसात, तर आराम करते आहे. मॉम, बरं ठीक आहे, तिला आराम करू द्या. मी ही फाईल सरांना द्याल का? रिया, अगं तूच जाऊन देऊन ये, अनुला पण भेटून घे. Mom, okay. Riya, Riya अगं एवढी कॉफी रिषभला देशील का? मॉम, हो काकू, द्या इकडे. रिया कॉफी घेऊन रिषभच्या रूमकडे येते. ती डोअरवर टकटक करते. त्याला वाटते माया असेल. मायाताई, आत्ता काही नको आहे मला. रिषभ हातात येलो कलरचा स्माइलीवाला बॉल घेऊन हाताची एक्सरसाइज करत असतो. ती सकाळपासून दिसली नाही म्हणून रागही असतोच. रिया थोडं आत येत, सर काकूंनी ही कॉफी पाठवली आहे तुमच्यासाठी. रिया, टेबलवर ठेवून दे नि जा. रिषभ तिच्याकडे न बघताच रागातच बोलतो. सर ही फाईल, शहाचे सर्व डिझाईन आहे यात. ती फाईल रिषभकडे देत म्हणते, आत्ता वेळ भेटला तुला? रिषभ एक जळजळीत कटाक्ष तिच्यावर टाकत म्हणतो. सॉरी, ती न समजून म्हणते. तो फाईल बेडच्या बाजूलाच फेकून देतो. तसं ती फाईल उचलून बेडच्या बाजूच्या टेबलवर ठेवते. याला काय झालंय आज? रिया मनातच बडबडते. आत्ता कशी आहे सर तब्येत? रिया, आत्ता आठवण झाली तुला माझ्या तब्येतची? रिषभ अजूनही रागात बोलत होता. सॉरी सर, ऑफिसला थोडं काम होतं. रिया, ऑफिस माझं आहे नि तुला माझीच चौकशी करायला वेळ नाही. तुला माझी नाही तर ऑफिसची काळजी आहे. रिषभ अजूनही रागात बोलत होता. तसं नाही सर. रिया, मग कसं आहे? एकदाही तुला माझी चौकशी करावं वाटलं नाही? साधा एक फोन करायलाही वेळ नव्हता का? रिषभ रागातच बोलत होतो. रियाला तर काय बोलू काही कळतच नव्हतं. असं का वागत आहे हे आज, काही कळतच नाही आहे यांचा मूड. रिया मनातच म्हणते. ठीक आहे सर, तुम्ही आराम करा, मी निघते. ती जायला वळते. हिला अजून पण माझ्याशी बोलावं नाही वाटत आहे, मनातच तो बडबडतो. ती जाते बघून तिचा रिषभला अजूनच राग येतो आणि तो रागातच हातातील बॉल जोरात समोरच्या भिंतीवर फेकून देतो. तसं तो बॉल भिंतीला लागून टेबलवर आदळतो आणि टेबलवरची कॉफी फाईलवर सांडते. कप पडल्याचा आवाज येते तसं रिया जागीच थांबते. सर, काय झालंय? रिया फाईलवर कॉफी सांडलेली बघून तिला खूप राग येतो, पण तरीही ती कंट्रोल करत बोलते नि फाईल उचलते नि ती झटकू लागते, पण तरी ती पूर्ण खराब होते. काही झालं नाही, तुला थोडीच फरक पडणार आहे. रिषभ. आता तिचाही सबर सुटतो. काय झालंय सर तुम्हाला? सांगाल का? आज अख्खा दिवसभर बसून मी ही फाईल रेडी केली, पण तुम्हाला त्याचं काही पडलं नाही आहे. दुसऱ्याच्या कामाची किंमत कुठे आहे तुम्हाला? काय झालंय विचारते तर ते आपलं हे असेच सार्कॅस्टिक आन्सर देत आहे. मी काही अंतर्यामी नाही तुम्हाला काय झालं आहे हे समजून घ्यायला. असो, काळजी घ्या. रिया राग कंट्रोल करत बोलते तरी तिच्या प्रत्येक शब्दातून राग हा दिसतच असतो. ती हातातील फाईल टेबलवर ठेवून बाहेर पडते. ती बाहेर पडताच अनुला ती दिसते. रिया, तू कधी आलीस? अनु तिच्या चेहऱ्यावरून तिचा मूडचा अंदाज लावते. मी निघते अनु. रिया रागातच. तसं अनु तिचा हात पकडून तिच्या रूममध्ये घेऊन जाते. इकडे रिषभ स्वतःवरच रागवतो. मूर्ख आहे मी. आत्तापर्यंत ती नव्हती म्हणून चिडचिड होत होती आणि आता ती आली तर तिच्यावर चिडचिड करत बसलो. शीट, काय केलं मी? रिषभ डोक्यातून हात फिरवत स्वतःशीच बोलत होता. आजच्या भागामध्ये येथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात. Bye, take care, see in the next part.